नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज तुम्ही पाहताय आपण आहोत कांदा गोठाच्या प्लॉटवर आणि गोठ म्हणजे आपल्या कांदा पिकाच्या बियाण्याची निर्मिती आणि या बियाण्याच्या निर्मितीसाठी किती कष्ट घ्यावे लागतात हे फक्त एका शेतकऱ्यालाच माहिती आहे. आणि आज तुम्ही पाहू शकत असाल की बाजूला जे दिसतंय तुम्हाला कांदा हा सड लागलेला प्लॉट आहे. मुळात याचे नियंत्रण आता आपण केलेलं आहे. जो प्लॉट ऑलरेडी सडलेला होता त्याची सड आपण थांबवलेली आहे. पण शेतकऱ्यांपर्यंत माहिती पोहोचणं अतिशय गरजेचं आहे आणि योग्य ट्रीटमेंट सांगणं किंवा योग्य सल्ला देणं हे एक आपलं कर्तव्यच आहे. आणि अशाच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुमच्याही गोठाला किंवा कांद्याला जर सड लागत असेल तर हा पर्याय आपण सर्वांनाच करायचा आहे. तर याच्यासाठी काय वापरलं आहे, किती वापरलं आहे आणि कसं वापरलं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जे शेतकरी आपल्या Green gold agri चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल प्रेस करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय, तर आता इथं तुम्हाला एक दाखवायचं झाल्यास हा जो कांदा आहे हा जो कांदा आहे हा पूर्ण सडलेला आहे. याची सड जर पाहिली तर म्हणजे अक्षरशः याच्यामध्ये किडेसुद्धा पडलेले आहेत म्हणजे, आणि सड तर एवढी भयानक आहे की पूर्ण कांदा हा सडून गेलेला आहे. आणि हा प्रकार का होतो, तर हा प्रकार का होतो तर कांद्यामध्ये बुरशी लागते आणि ही बुरशी एवढी भयानक आहे की ही वाढत चालते, कारण मुळात या बुरशीची सुरुवात होते मुळापासून आणि एक झालं की एक असं करून प्रत्येक झाडावर ही लागते, प्रत्येक झाडाच्या मुळाला ही अटॅक करते आणि परिणामी काही दिवसामध्येच हा पूर्ण प्लॉट ही बसवून टाकते. मग या बुरशीसाठी पर्याय पाहिजे तो म्हणजे प्रॉपर परमनंट पर्याय. आपल्याला टेम्पररी पर्याय या पिकासाठी किंवा उत्पादन घेण्यासाठी नकोय. तर त्याच्यासाठी या ठिकाणी आपण वापरलेला आहे ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास. ट्रायकोडर्मा वर्डी आणि सुडोमोनास फ्लोरो हा जो बॅक्टेरिया आहे किंवा ही जी फंगी आहे, मुळात याला बॅक्टेरिया आपण म्हणतो पण ऑलरेडी ही फंगी आहे, म्हणजे एक प्रकारची बुरशी आहे. तर ही जी बुरशी आहे ही घातक बुरशींना सगळ्यांना खाऊन टाकते. ट्रायकोडर्मा वर्डी आणि सुडोमोनास फ्लोरो हा जर तुम्हाला माहिती नसेल तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, कोणत्याही प्रकारची बुरशी असू द्या त्या बुरशींना खाण्याचं काम या दोन बुरशी करतात. आणि एवढी स्ट्रॉंग आहे की याचा जर बॅक्टेरिया काउंट जर चांगला असेल, म्हणजे आपण या प्लॉटमध्ये जो बॅक्टेरिया काउंट वापरलेला आहे तर तो आहे फाईव्ह बिलियन काउंट आणि फाईव्ह बिलियन काउंट हा पर ग्रॅमचा आहे आणि तो अतिशय चांगला आहे आणि परिणामकारक आहे. आज या सडीला सुद्धा थांबवण्यासाठी ट्रायकोडर्माचे फक्त एक ड्रिंचिंग आणि ही बुरशी जी आहे ही शंभर टक्के पूर्ण नियंत्रण करते काही दिवसामध्ये. जर बॅक्टेरिया काउंट चांगला असेल तर साधारणतः चोवीस तासामध्ये ही जमिनीमध्ये रिॲक्शन करायला सुरू करते आणि अवघ्या काही तासामध्ये सुद्धा आपल्याला रिझल्ट दिसायला सुरू होतो. म्हणजे आता जर विचार केला तर साधारणतः चार ते पाच दिवस या प्लॉटला आपल्याला ड्रिंचिंग करून झालेले आहेत. आणि आता जर तुम्ही पाहिलं असेल हा कांदा तर सडलेलाच आहे शंभर टक्के परंतु इकडं जर तुम्ही पाहिलं तर ह्या कांद्याचं जे बूड आहे हे चांगलं आहे, मुळंसुद्धा वाढत आहेत. म्हणजे आता बुरशी जर पाहिली तर जवळजवळ नाही आहे, पण इथली या झाडाची जी बुरशी आहे ही बुरशी संपूर्णपणे सगळी खाऊन टाकलेली आहे. आणि ही कोणी खाल्ली आहे तर ही खाल्ली आहे ट्रायकोडर्मा आणि सोडोमोनासने. एकदा का या झाडाच्या आवरणाची बुरशी संपली की पुन्हा हे रोप जे आहे परत हिरवं होऊ शकतं. आणि तुम्ही जर इकडं मागे जर पाहिलं तर बरीच बरेच जे गोट आहेत तर हे अगोदर सडलेले होते आणि सड थांबल्यानंतर ट्रायकोसुडोचा रिॲक्शन झाल्यानंतर परत कांदे जे आहेत व्यवस्थित पूर्ण दिसायला सुरू झालेत, म्हणजे लालसरपणा त्यांच्यामध्ये परत जाणवायला लागला आहे. तर तुम्ही जर बीज उत्पादन घेत असाल किंवा कांदा गोट करत असाल किंवा कांदा जरी करत असाल तर कांद्याची सड होऊ नये याच्यासाठी प्रिव्हेंटिव्हमध्येच आपल्याला फक्त ट्रायकोडर्मा आणि सोडोमोनास या दोन बुरशींची ड्रिंचिंग करायची आहे आपल्या प्लॉटमध्ये. कारण सध्याच्या परिस्थितीमध्ये कांदा गोठाचा प्लॉट असो किंवा उन्हाळी कांद्याचा प्लॉट असो, या दोन्हीही प्लॉटमध्ये बुरशींचा अटॅक खूप जास्त आहे. आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये तर वातावरण असं बदलतंय, म्हणजे आत्तासुद्धा पाऊस येतोय, तर या वातावरणामध्ये सुद्धा जर लागवड तुम्ही करत असाल नवीन लागवड आणि त्याच्यामध्ये तुम्ही जर कोणत्या बुरशीनाशक वापरलेलं नसेल तर तुम्हाला अवघ्या तीन ते चार दिवसामध्येच तुमच्या पिकाला बुरशी लागलेली दिसेल. खास करून त्या शेतकऱ्यांच्या पिकाला ज्या शेतकऱ्यांची पिकं या काळ्या जमिनीत आहेत त्यांच्यासाठी बुरशीचा सगळ्यात जास्त धोका आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला प्रिव्हेंटिव्ह म्हणूनच ट्रायकोडर्मा आणि सोडोमोनास यांचा वापर करायचा आहे. जो काउंट मी तुम्हाला सांगितलेला आहे फाईव्ह बिलियन, फाईव्ह बिलियन म्हणजे five into ten raise to nine, हा जो काउंट आहे हा तुम्ही प्रति एकरसाठी दोनशे ग्रॅम एवढा वापरायचा आहे. शक्यतो डेक्स्ट्रॉस फॉर्ममध्येच वापरा, कारण हे डेक्स्ट्रॉस फॉर्ममधली जी फंगी असते ही जास्त काळ टिकते. तुमच्याकडे लिक्विड मिळत असेल तरी हरकत नाही, लिक्विडही वापरू शकता, परंतु या बुरशीला थांबवणं अतिशय गरजेचं आहे. ही फक्त बुरशी एकदा सोडल्यानंतर याच्यामध्ये जर तुम्ही इतर घातक कीटकनाशक किंवा बुरशीनाशक जर वापरले नाही तर तुमचं अगदी पीक निघेपर्यंत ही बुरशी आपल्या जमिनीमध्ये राहते. परिणामी आपल्या पिकांना कायमस्वरूपी म्हणजे पीक जोपर्यंत आहे तोपर्यंत संरक्षण मिळतं आणि तोपर्यंत तुमच्या पिकाला परत सड हा विषय लागणार नाही. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करा आणि हो, व्हिडिओला शेअर करायला मात्र अजिबात विसरू नका. आणि शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी नक्कीच एक विनंती असेल, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर एक हजार रुपये साधारणतः अक्कल खात्यामध्ये जाऊ द्या, पण आपल्या पिकासाठी ट्रायकोडर्मा आणि सोडोमोनास या बुरशीचा वापर नक्की करा. कारण सड आल्यानंतर तुम्ही किंवा तुम्हाला बरेच वेगवेगळे कीटकनाशकं बुरशीनाशकं दिली जातात. मुळात त्याच्यासाठी गरज असते ती फंगीची, परंतु फंगी न देता तिथं तुम्हाला दिलं जातं कीटकनाशक किंवा एखादं साधं बुरशीनाशक, त्याने आपल्याला रिझल्ट मिळत नाही. पैसा तर खर्च होतोच पण रिझल्ट मात्र मिळत नाही. त्यासाठी फक्त ट्रायकोडर्मा आणि सोडोमोनास हेच वापरायचं आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.